नमस्कार, न्यूजरूम स्ट्राईक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. न्यूजरूम स्ट्राईक मध्ये आज आपल्या सोबत आहेत एक आक्रमक नेत्या म्हणून ज्या प्रसिद्ध आहेत त्या महिला आणि बालकल्याण विकास मंत्री पंकजा मुंडे. पंकजाजी, खूप खूप स्वागत तुमचं न्यूजरूम स्ट्राईक मध्ये. माझे सहकारी आहेत ते तुम्हाला असेच कडक प्रश्न या ठिकाणी विचारतील, एक प्रकारे तुमच्यावर स्ट्राईक करतील. माझा पहिला प्रश्न आहे की पंकजा मुंडेंनी काहीही केलं तरी त्या ट्रोल का होतात?
नाही, मी ट्रोल होते असं नाही, मी फॉलो पण तेवढीच होते. मला ट्रोल करण्यासाठी सुद्धा शेवटी मी जर प्रॉमिनंट लीडर असेन किंवा मी महाराष्ट्राचे एक मंत्री आहे, त्यामुळे साहजिक आहे विरोधी पक्षांचं फार लक्ष असतं बारीक. तर मला फार ट्रोल होण्याचा अनुभव हा माझ्या 5 वर्षाच्या मंत्रिपदाच्या आणि माझ्या 14 वर्षाच्या राजकारणाच्या काळामध्ये 2-3 वेळा आला. त्याच्यामध्ये दोन्ही तिन्ही वेळा विषय माझ्याशी संबंधित नव्हताच, त्यामुळे मला नाही वाटत मी फार ट्रोल होते. फॉलो पण मी फार मोठ्या प्रमाणात होते.
ते पाहिलं आम्ही.
येस.
ट्विटर सोशल मीडियावर चौकीदार देवेंद्र फडणवीस, चौकीदार chandrakant patil, मात्र चौकीदार पंकजा मुंडे का नाही?
चौकीदार याच्याविषयी मी उत्तर दिलेलं आहे पूर्वी. चौकीदार हे मी पण लावलेलं होतं, पण तेव्हा मी नक्कीच ट्रोल झाले. ट्रोल झाल्याचं कारण फार नाही, पण माझ्यावर काही लोकांनी कॉमेंट्स वगैरे केले आणि मला असं वाटलं की एवढी चांगली माझ्या नेत्यांची कॅम्पेन आहे आणि कदाचित जर माझ्या ट्रोलमुळे त्या कॅम्पेनला निगेटिव्हिटी नको यायला, कारण मला ट्रोल करणारे नैसर्गिक ट्रोलर आहेत असं माझं म्हणणं नाही, ते बऱ्याच वेळा प्लॅन्टेड पण असतात.
पण तुमच्यावर होणारे भ्रष्टाचाराचे आरोप हे कारणीभूत आहे का त्यासाठी?
नाही, मला नाही वाटत तो नैसर्गिक फ्लो होता. त्याच्यामध्ये काही नॅचरली लोकांनी रिॲक्ट केलं असतं तर मग मला लोकांनी एवढं फॉलोही केलं नसतं. म्हणजे माझ्या सभा, माझा प्रतिसाद बघता मला नाही वाटत की लोक या आरोपांना तथ्य मानून त्याच्यावर विश्वास ठेवतात.
पण पोषण आहार, मोबाईल, त्यानंतर चिक्की घोटाळा, हे सगळे आरोप फक्त पंकजा मुंडे यांच्यावरच का होतात?
<laughs> बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. माझ्यावरच का होतात हा प्रश्नच आहे. जणू या राज्यातली सर्व म्हणजे खरेदी माझंच खातं करतं असा त्याचा अर्थ आहे. मोबाईलचा विषय माझ्याशी काहीही संबंधित नाही. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी एक कमिटी नेमली होती आणि जेम पोर्टल, GEM portal हे केंद्र शासनाने कंपल्सरी केलंय आणि जेम पोर्टलवर आपल्याला जे आवश्यक आहे ते करायचं आहे. केंद्र शासनाने असं ठरवलं कुपोषण रेग्युलर मॉनिटर करण्यासाठी सर्व सुपरवायझर्सना आणि अंगणवाडीच्या आमच्या सेविकांना मोबाईल द्यायचे आणि त्याच्यामुळे तो मोबाईल देण्याचा निर्णय हा केंद्र शासनाचा आहे आणि जेम पोर्टलनी खरेदी व्हावी हाच योग्य निर्णय आणि जेम पोर्टलवरच खरेदी झाली आहे. उलट त्याच्यामध्ये पैसे शासनाचे कमी खर्च व्हावे आणि लोएस्ट लोकांना काम मिळावं याच्यासाठी जेम पोर्टलवर ज्यांनी लोएस्ट बीड केलं त्यांना मिळालं. त्याच्यात माझा रोलच नाही. ती साईटच नाही,
पण तुम्ही कुठलीही खरेदी करताना किंवा कुठलेही कॉन्ट्रॅक्ट देताना केंद्राचे नियम फॉलो करत नाहीत, सुप्रीम कोर्टानेही म्हटलं.
हे असं नाही म्हटलेलं आहे. हे सगळं साफ खोटं आहे. सुप्रीम कोर्टाने माझ्या विरोधात कोणतीही गोष्ट म्हटलेली नाही, कोणतंही स्ट्रक्चर नाहीये माझ्या विरोधामध्ये. हे सगळे आरोप आहेत आणि आरोपात कुठे सुप्रीम कोर्टाची, मी तुम्हाला पूर्ण ऑर्डर दाखवते.
एकही महिला बाल विकास मंत्रालय महाराष्ट्र याच्यावर सुप्रीम कोर्टाची लाईन जर असेल तर मी काहीही हरायला तयार आहे.
पण कॉन्ट्रॅक्ट थांबवलं ना सुप्रीम कोर्टाने?
सुप्रीम कोर्टाने कॉन्ट्रॅक्ट थांबवलं नाही. मग जसं मी मोबाईलचं सांगितलं की जेम पोर्टलवर खरेदी हाच एकमेव योग्य निर्णय आहे आणि तो निर्णय जेम पोर्टल मॉनिटर करणारा केंद्र शासन आहे, त्याच्यामुळे मी तिथे काही हस्तक्षेप करू शकत नाही. तसंच हे पोषण आहाराचा जो विषय आहे त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या केंद्राने थांबवलेलं आहे, जे कोर्टाने, ते केंद्र शासनाच्या ॲफिडेव्हिटमुळे थांबवलेलं आहे. आणि जी 2016 मध्ये आम्ही टेंडर काढलं होतं तेव्हा मी कोर्टात जिंकले पण आहे. हायकोर्टाने माझ्या अटी आणि शर्थी मान्य केलेल्या आहेत आणि मीच सुप्रीम कोर्टात गेलेली आहे की मला ह्या दोन हायकोर्टाच्या निर्णयामध्ये आपलं इंटरप्रिटेशन कन्फ्युजन होऊ नये आणि आपण पूर्ण निर्णय हा योग्य घ्यावा याच्यासाठी सुप्रीम कोर्टात आम्हीच गेलेलो आहोत. आणि आम्ही गेल्यानंतर जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांना मिळालं नाही तेही गेले सुप्रीम कोर्टात आणि मग सुप्रीम कोर्टाने सांगितलं की केंद्र शासनाचं ॲफिडेव्हिट याच्यामध्ये जे येईल त्याच्यावर निर्णय घेऊ आणि तोपर्यंत हे सुप्रीम कोर्टाचीच ऑर्डर आहे. ही सुद्धा मी कागदावर आपल्याला दाखवू शकते की या जे कॉन्ट्रॅक्टर्सना काम दिलेलं आहे ते सुप्रीम कोर्टाच्याच ऑर्डरनी दिले आहे. हे कोणी अभ्यास करत नाही. आपल्याला कोणावर आरोप झाला की ते खूप ग्लॅमरस वाटतं, एखादा मोठा नावावर आरोप केला की त्याचा फार मोठा मीडियाची न्यूज होते आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने सांगितलं यांना ऑर्डर द्या आणि यांना ऑर्डर दिल्या आणि जुन्या लोकांना ऑर्डर नाही जर कंटिन्यू केला तर कंटेम्प्ट दाखल होईल असं सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे. तर तेव्हा मी या लोकांना ऑर्डर दिलेल्या आहे जे कोणी अस्तित्वात होते त्या सुप्रीम कोर्टाच्याच आदेशाने दिल्या होत्या आणि आता सुप्रीम कोर्टाच्याच आदेशाने आम्ही त्या थांबवल्या. आता केंद्र शासनाची पॉलिसी 2018 मध्ये बदलली ऑक्टोबरमध्ये आणि त्याच्यामुळे ते सुप्रीम कोर्टाने त्याप्रमाणे तो निर्णय दिलेला आहे.
पंकजा, तुम्ही म्हणताय की अनेक घोटाळ्यांमध्ये तुमच्यावर आरोप झाले, नक्कीच फक्त तुमच्यावर नाही, अनेक मंत्र्यांवर आरोप झाले, पण पंकजाताईंवर झालेले आरोप हे जितके विरोधी पक्षानं केले होते त्यातच अनेक पक्षांतर्गत देखील हे घोटाळे बाहेर करण्यास देखील कारणीभूत होते असं एक दपती चर्चा होती. कारण पंकजा मुंडे हे नेतृत्व इतर नेत्यांच्या, भाजपच्या इतर नेत्यांच्या पुढे कुठेतरी जाते असं वाटलं आणि म्हणून कायम हेतुपुरस्सर अनेक घोटाळे बाहेर काढले असं तुम्हाला वाटतंय कधी? कारण लोकांमध्ये, सामान्य लोकांमध्ये कायम ही दपती चर्चा आहे.
मुळात घोटाळे हा शब्दच मला अमान्य आहे, त्याच्यात कुठलाही घोटाळाच नाहीये, नाहीतर मी इथे बसलेली नसते. जसं तुम्ही म्हणताय तसं असेल, जसा प्रश्न तुम्ही म्हणलाय तसा असेल आणि त्याच्यामध्ये माझा काहीतरी चुकीचं दिसत असेल तर कोणी ठेवेल का मला?
बरं, TV9च्या एन्काउंटर या कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडे यांनी असं म्हटलं की मी अनेक मंत्र्यांचे घोटाळे बाहेर काढले, 16 मंत्र्यांचे घोटाळे बाहेर काढले आणि त्यातली एक माझी बहीण आहे, ह्याचं मला नितांत दुःख होतं. कसं पाहता या वक्तव्याकडे, बहीण म्हणून आणि मंत्री म्हणून?
हास्यास्पद आहे.
बीडमधला संघर्ष हा पवार मुंडे असा राहिला नसून किंवा भाजप काँग्रेस एनसीपी असा राहिलेला नाहीये, तर बीडमधला संघर्ष हा मुंडे विरुद्ध मुंडे असा झालेला आहे.
बीडमधला संघर्ष हा आता आमच्या पक्षाची जी विचारसरणी आहे, प्रीतम मुंडेंनी केलेला प्रचंड विकास आहे, त्यांचा असलेला जनसंपर्क आहे आणि त्यांच्या विरुद्ध असलेल्या चुकीच्या चर्चा आणि अफवा की खासदार दिसतच नाही, खासदार अमुक नाही, अशा मला वाटतं या दोनच गोष्टींमध्ये निवडणूकही आता पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडेंनी केलेलं काम आणि त्या कामाविरुद्ध डोळेझाक करून केल्या जाणाऱ्या चुकीच्या प्रचार आणि चुकीच्या अफवा, त्यामुळे ही निवडणूक आता मला वाटत नाही कोणाविरुद्ध आहे. जर मुंडेंविरुद्ध मुंडे अशी असायची असती तर धनंजय मुंडेंनी ती उमेदवारी स्वीकारून पक्षाने त्यांना एवढी मोठी संधी दिली होती, विरोधी पक्षनेतेपद हे त्यांच्यापेक्षा मोठे मातब्बर नेते असताना त्यांना दिलं होतं. ते सारखे एखाद्या ह्याच्याविषयी बोलतात की एखाद्याची पात्रता कशी आहे, पात्रता कशी आहे, आणि दुसऱ्यांना काही दिलं की त्याला पात्रता नाही आहे आणि स्वतःला जे मिळाले ते पात्रतेमुळे. तर मग धनंजय मुंडेपेक्षा कितीतरी सिनियर लीडर राष्ट्रवादीत असताना त्यांना एवढं मोठं व्यासपीठ राष्ट्रवादीने दिलं, त्यांनी निवडणूक लढावी अशी सुद्धा राष्ट्रवादीच्या गटामध्ये आणि मीटिंगमध्ये चर्चा झाली. मग त्यांनी हे चॅलेंज स्वीकारायला पाहिजे होतं. मग मुंडे विरुद्ध मुंडे लोकांनाही कळलं असतं, राज्याच्याही लोकांना कळलं असतं.
पण तुम्ही म्हणता की आम्ही विकास कामं केली,
हो, मी नाही, बीड जिल्हा म्हणतो.
प्रीतम मुंडे यांनी विकास कामं केली, सगळा त्यांचा खासदार निधी तेवढा खर्च झाला नाही असं म्हटलं जातं. तुम्ही म्हणता विकास कामं केली, मग अशा वेळेला तुम्हाला प्रीतम मुंडे यांना तुमच्या पदरात घ्या अशी भावनिक हाक तुम्हाला मतदारांना का द्यावी लागेल?
ती मतदाराची हाक नसून ती माझी बूथ रचनेच्या कमिटीच्या बैठका होत्या आणि बूथ रचनेच्या कमिटी आणि माझे कार्यकर्ते यांना मी भावनिक आव्हान करेन किंवा विकासाचं आव्हान करेन, हा माझा आणि त्यांच्यामधला टोटली डायलॉग आहे. आणि त्यांना पदरात घ्या असं त्यांनी काम केल्यावरही म्हणणं मला आवश्यक आहे ना. या देशामध्ये काम करणाऱ्याच्या पाठीमागे सर्व लोकसंग्रह उभा राहीलच याची गॅरंटी नसल्यामुळे, कारण लोक जेव्हा ज्यांच्याकडे विकासाचं कुठलंही एकही काम दाखवायला नाही, ते विकास हा दुसऱ्या मुद्द्यावर नेत आहेत, जातीवर नेत आहेत, अपप्रचारावर नेत आहेत, खोट्या अफवांवर नेत आहेत. आणि त्याच्यामुळे बाबा ह्या अफवा येतील, हे असे प्रचार होतील, तेव्हा प्रीतम मुंडेंना तुम्ही पदरात घ्या आणि तुमच्या पातळीवर हाताळा, कारण मला राज्यामध्ये प्रचाराला जायचं आहे, अनेक लोकांना मला जाऊन तिथे सहकार्य करायचं, त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय. त्यामुळे आमचं काम नाही दिसत हे चुकीचं आहे. प्रीतम मुंडेंचा खासदार फंड खर्च नाही झाला हेही चुकीचं आहे. गेल्या 4 वर्षामध्ये अनेक निवडणुकांना आचारसंहिता होत्या, त्यामुळे बऱ्याच वेळा फंड खर्च होण्यासाठी अडचणी होतात आणि त्या निवडणुकांमुळे ते फंड खर्च झालाय तिचा पूर्ण, त्याचं तिने कागदपत्री उत्तरही सभांमध्ये दिलेलं आहे. आणि नॅशनल हायवेज, रेल्वे हे सगळं डोळ्यासमोर आहे, कोण डोळेझाक करू शकत नाही.
बरं
विरोधकांनी केलं तरी मतदारांना ते दिसतंय.
बरं, माझा प्रश्न असा आहे की हायपोथेटिकल थोडीशी सिच्युएशन आहे. समजा मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना लोकसभेला झाला असता तर काय झालं असतं? आणि दुसरा प्रश्न असा आहे की मग विधानसभेला मुंडे विरुद्ध मुंडे सामना होऊ शकतो का?
अहो, मला हा प्रश्नच म्हणजे गमतीचा वाटतोय, कारण मी हे चॅलेंज जेव्हा धनंजयला पण दिलं की तुम्ही उभा राहा, मग दुसऱ्या दिवशी फॉर्म भरायचा आहे, तर त्यांनी सांगितलं मी तुम्हाला चॅलेंज देतो, मी विधानसभेला उभा राहा. मी तर विधानसभेला आहेच आहे ना, मी विधानसभेची तिथली लोकांनी निवडून दिलेलीच आमदार आहे ना. एखाद दुसरी छुटपुट लोकल निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला तर मी आज तुमच्या माध्यमातून राज्याला सांगू इच्छिते की मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना तेव्हा तिथे आम्ही नगरपालिका हरलो होतो, तेव्हा आमच्या जिल्हा परिषदमध्ये 14 जागा निवडून आल्या आहेत, आता 19 जागा निवडून आल्या आहेत आणि आमचे 2 अपक्ष आमचे निवडून आलेत. त्यामुळे आमची जिल्ह्याची ती पद्धत आहे राजकारणाची. त्यांनी लोकसभा आणि विधानसभेला आम्हाला कधीही खाली मान घालायला लावली नाही. लोकल निवडणुकांचं राजकारण तिथले वेगळं आहे. त्यामुळे मी धनंजय मुंडे विरुद्ध धनंजय मुंडेचा विषयच नाही. मी तिथली लोकल आमदार आहे, मी तिथली सिटिंग आमदार आहे आणि दोन्ही वेळा निवडून आलेली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधातही मी निवडून आलेली आहे आणि भविष्यात मी तिथे आहेच आहे. ते येणार का नाही तो त्यांचा विषय.
हे प्रश्नाचं अजूनही स्पष्टपणे उत्तर मला तसं वाटत नाही.
का
मुंडे विरुद्ध मुंडे जर सामना झाला तर तुम्हाला कॉन्फिडन्स आहे का की आताही तुम्ही तेवढ्याच मताधिक्याने तेवढ्याच याच्याने जिंकून याल म्हणून?
का नाही? एकदम मला आत्मविश्वास आहे. मी तर म्हणून तर मला जर कॉन्फिडन्स नसता तर मी माझी बहीण कशाला उभी केली असती.
मग तुम्ही या व्यासपीठावरून चॅलेंज द्याल की तू उभं टाक माझ्या विरोधामध्ये, तुम्ही उभं टाका माझ्या विरोधामध्ये, मी निवडणूक लढवणार?
मी अशी चॅलेंज देण्याची आवश्यकताच नाही, कारण आम्ही दोघं एकमेकांवर विरुद्ध राहणारच आहोत. आम्ही ऑलरेडी 2 निवडणुकांमध्ये मी आमदार आहे आणि तो मागच्या विरुद्ध माझ्या विरुद्ध ते लढलेले आहेत. त्याच्यामुळे मी चॅलेंज द्यायचा विषयच नाहीये. उलट मी त्यांना लोकसभेचं चॅलेंज दिलं, त्याच्याबद्दल त्यांनी विधानसभेचं दिलं आणि जेव्हा की विधानसभेत मी आहेच आहे, त्याच्यात काही पर्यायच नाही.
माझा एक प्रश्न असा आहे की जे बिझनेसमॅन घराणे आहेत, आता मुकेश अंबानी किंवा अनिल अंबानी एकमेकांना मदत करू शकतात आणि सोबत येऊ शकतात, तर राजकीय जे घराणे आहेत त्यांच्यामध्ये एवढे वाद विकोपाला गेले असतात का की ते कधीही जवळ येऊ शकत नाहीत का? प्रामुख्याने तुमचं भाऊ बहिणीचं नातं आहे.
नाही, प्रामुख्याने आमचं नाही आहे. तुम्ही 10 नावं मी आता घेऊन दाखवू शकते.
नाही, पण मला फक्त पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे विषयीच बोलायचं आहे, इतरांचं सोडून.
<laughs> नाही, मला इतरांविषयी बोलायचं नाही. मला दुसऱ्यांच्या घराण्यामध्ये आपण हस्तक्षेप करणं काही फार सज्जनपणाचं लक्षणही वाटत नाही. त्यामुळे राजकारणात एवढे वाद एकोपाला जाऊ शकतात का आणि बाकी ठिकाणी नाही जाऊ शकतात का, तर सगळ्या ठिकाणी सारखीच परिस्थिती असते. तर त्याच्यासाठी ती मॅच्युरिटी दोन्ही बाजूनी असावी लागते. धनंजयला जेव्हा अवॉर्ड मिळालं, मी 6 तास तिथे बसून राहून त्याला त्याचा अगदी त्याला म्हणजे जवळ घेऊन त्याचं अभिनंदन केलं. मी दरवेळी धनंजयवर अजून कुठलाही अटॅक केलेला नाही. मी त्याच्या अटॅकचं उत्तर देते, पण मी धनंजयचा सत्तेचा वापर करून धनंजयला एवढी सुद्धा इजा पोहोचवण्याचं काम केलं नाही. त्यामुळे तो माझ्यावर जे आरोप करतो, जो आकांतांडव करतो, खोटं आरोप करतो, जणू आता हे जसं सभेला त्यांना सरकारने परवानगी दिली असतानाही त्यांचे नेते सभेला नाही आले, ते माझ्यावर ढकलून टाकलं की मी सभेत नाकारायला लावली. मी एकही फोन आचारसंहिता लागल्यापासून कुठल्या अधिकाऱ्याला केलेला नाहीये. आणि परत त्यांचा फॉर्म रद्द करण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी जे अफवा केल्या की gopinath munde नाव का लावतात आणि हे दोन ठिकाणी प्रीतम मुंडेंचं नाव आहे, आम्ही तर कंप्लेंट, कारण दुसऱ्या ठिकाणी प्रीतम मुंडेंचं नाव नोंदवलंच कुणी मुंबईमध्ये, आणि हे फक्त त्यांनाच कसं कळलं ज्यांनी ह्याला आक्षेप घेतलाय, हे जरा आम्हाला आश्चर्यास्पद वाटतंय. आणि प्रीतम मुंडेंचं नाव नोंदवलंय मुंबईमध्ये, पण फोटो नाहीये, कुठलंही डॉक्युमेंट नाही, वोटर ID नाहीये, म्हणजे फ्रॉड आहे. आणि माझ्या आईचं आणि प्रीतमचं दोनच नाव आहे. आम्हाला जसं कळतं आमचं नाव हे नात्र्यामध्येच नोंदवलेलं आहे आणि आम्ही नात्र्यातूनच मतदान करतो आमच्या जन्मगाव, वडिलांच्या जन्मगावात. तर हे सगळं हे जे करतायत ना, ह्याच्यामुळे ते कुठल्याही भविष्यातल्या जवळ येण्याच्या संधी नेहमी नाकारतायत.
पण या 5 वर्षानंतर सुद्धा तुम्ही gopinath munde यांच्याच नावानं राजकारण करता असा आरोप होतो तुमच्यावर.
मी 50 वर्षांनी पण गोपीनाथ मुंडेंच्याच नावाने राजकारण करणार.
असे जेव्हा आरोप होतात ताई, भाऊ भावंडांमध्ये जेव्हा भांडणं होतात, तर एरवी वडीलधारी जी मंडळी असतात ते
आपल्या देशाचा प्रधानमंत्री बनवायचा आहे, राज्यातून जास्त जागा यायचा आहे. आम्ही एवढे मोठे नाही हो देशाचं राजकारण इन्फ्लुएन्स व्हायला. <laughs> भाऊ भावावरच सगळा इंटरव्ह्यू होईल नाही.
राईट. एक हळवा प्रश्न आहे तुमच्यासाठी. अशी जेव्हा भांडणं होतात आणि मग चर्चा होते, त्यावेळी बाबांची आठवण तुम्हाला येते का?
ते पण मला बाबांची आठवण क्षणोक्षणी येते. आणि मुळात हे बाबांचाच आहे ना विषय, हा बाबांविरुद्ध धनंजय असा. मी तर तेव्हा छोटी होते ना, म्हणजे मी आमदार होते, बाबांच्या अंडर काम करायचे. धनंजयनी सांगितलं gopinath munde हे लबाडाचा ऑलिम्पिक जिंकतील, त्यांना आम्ही धोबी पछाड करू, त्यांना हरवू, हे त्यांनी तेव्हाही म्हटलं, आता मलाही म्हणतायत. तर मी तर बदलली नाही, मी जिथे आहे तिथे, ज्या पक्षात आहे तिथे, माझी भूमिका जशी आहे तशी आहे.
पंकजाजी, तुम्ही एकदा म्हटलं होतं की जर धनंजय मुंडे राजकारणामध्ये जर भाजपमध्येच राहिले असते तर मी राजकारणातच आले नसते.
हो
त्यावर धनंजय मुंडे यांचं उत्तर होतं असं कोणी कोणासाठी राजकारण सोडत नाही. पंकजा मुंडे ज्या वेळेला आमदार झाल्या त्यावेळेला गाडीवर चढून घोषणा देणारा मीच होतो.
हो, पण हे राजकारण सोडायचा विषयच नाही ना. ते असते तर मी राजकारणात येण्यासाठी मोस्ट रिलक्टंट पॉलिटिशियन असं एक आर्टिकल पण माझ्यावर आलं होतं तेव्हा. मी ज्या परिस्थितीत निवडणूक लढले तेव्हा माझ्या जी परिस्थिती परळीमध्ये झाली होती, लोकांनी सांगितलं मुंडे साहेबांची 25 वर्षाची ही सीट जाईल, कारण धनंजयचा जिल्हा परिषदचा कारभार, त्यांची जे सगळी मित्रमंडळी आणि जे काही त्यांचं चौकडी होती त्याच्यावर खूप नाराजी होती आणि त्याच्यामुळे धनंजय मुंडेंवर नाराजी असल्यामुळे लोकांनी येऊन मुंडे साहेबांना सांगितलं की ही तुमची सीट जाईल, आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. आणि त्यावेळी मी एक पर्याय म्हणून पुढे आले. मला शून्य इंटरेस्ट होता राजकारणामध्ये. आणि जर धनंजय आणि मी एकत्र राहिलो असतो तर 2014 मी धनंजयला लढायला दिली असती, हे मी धनंजयलाही सांगितलं होतं, मी जाहीरही सांगितलंय. राजकारण कोणी कोणासाठी सोडत नसतं हे बरोबर आहे, पण हे ते सिद्ध करून दाखवत आहेत. आणि मी राजकारणात ऍक्सिडेंटली आले आणि आता वडील वारल्यानंतर त्यांची धुरा, त्यांचा वारसा, त्यांचा वसा मी चालवते आणि त्यामुळे आता मी सोडणारच नाहीये.
पंकजा, एक वेगळा प्रश्न खरं तर, gopinath munde गेले, एक त्यांच्या सोबतचं जे एक मंत्रिमंडळ होतं, एकनाथ खडसे असतील किंवा अनेक दिग्गज नेते भाजपचे, कुठंतरी या सगळ्या याच्यातनं मागं पडल्यासारखं वाटतायत. पंकजा मुंडेंना देखील राजकारणात अडचणी सुरू झाल्या त्यावेळी जेव्हा एका सीएम पदाच्या शर्यतीत पंकजा मुंडेंचं नाव राज्यभरात घेतलं गेलं, काय अशा वेळी नेमकं कोण कामाला आलं? एकनाथ खडसे असतील किंवा इतर बडे नेते असतील, गोपीनाथ मुंडेच्या जागी कुठल्या बड्या नेत्याला तुम्ही आज पाहता? कारण बरीच फळी बदलली आहे भाजपची.
मी बाबांच्या जागी कोणाला पाहणं कसं शक्य? ते माझे वडील होते, पिता होते, नेता होते, त्यांच्यासारखे त्यांचे मित्रपरिवार, त्यांना मी तेवढ्याच आदराने पाहते. म्हणजे मुंडे साहेबांचे असलेले सगळे मित्र, नाथाभाऊ असतील, तेव्हा पांडुरंग फुंडकर आता हयात नाही आहेत, तर म्हणजे त्यांच्या मित्रांविषयी मला आदर आहे, त्यांच्या परिवारांविषयी मनापासून आदर आहे. पण मुंडे साहेबांची माझी पिता म्हणून माझी जागा कोण घेऊ शकेल, त्यामुळे ती जागा रिकामीच आहे. उलट मुंडे साहेबांची जागा बऱ्यापैकी मी घेतल्यामुळे बरेच लोक माझ्याकडे येऊन मन हलकं करतात किंवा मला मुंडे साहेबांच्या जागी बघतात, पण मी मुंडे साहेबांच्या जागी कोणाला बघावं हा माझ्यासाठी थोडा प्रश्न आहे.
पण एकनाथ खडसेंबद्दल तुम्ही आजपर्यंत कधी भूमिका नाही घेतली, अजूनही क्लीन चिट त्यांना दिली आहे. मात्र त्यांची जी परिस्थिती आहे भाजपची, एक दिग्गज नेते, एक स्टार प्रचारक म्हणून एकनाथ खडसेंना मानलं जातं, पण आज नेमकं एकनाथ खडसे कुठं आहेत, काय वाटतं पंकजा मुंडेंना?
खडसे साहेब महाराष्ट्रातील अनेक भाजपच्या कार्यकर्त्याच्या मनात आहेत. खडसे साहेब आजही सिस्टीममध्ये आहेत. त्यांच्या बाबतीत मी वेळोवेळी भूमिका घेतली, जाहीर घेतली. मी भूमिका घेण्यासाठी कधीही मागे पुढे बघत नाही आणि मी घेतलेली आहे आणि त्यांना क्लीन चिट मिळाली आहे असं आता आपण सांगितलं. सॉरी, मी थोडी 3-4 गेले आठवडे वेगवेगळ्या ह्याच्यात मी प्रत्येक न्यूज नाही फॉलो करू शकले, पण तसं असेल तर मग त्यांना चांगलं भविष्य आहे.
ते प्रश्न असा आहे की तुम्ही आता म्हणालात की बाबांची आठवण येते, तुम्ही ट्विट पण करता या स्वरूपाचं की बाबा तुझी आठवण येते. मला आठवत आहे की जेव्हा मेस्मा कायदा अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत रद्द करण्यात आला होता, तो लागू करण्यात आला होता, बऱ्याचसा गोंधळ झाला होता विधानसभेत, दोन्ही सभागृहामध्ये शिवसेनेने सुद्धा खूप परखड भूमिका मांडली होती आणि जेव्हा मुख्यमंत्र्यांनीच तो रद्द केला की नाही मेस्मा लावता येणार नाही, त्यानंतर रात्री तुमचं एक ट्विट होतं की बाबा तुझी आठवण येते. त्यावेळेस नेमक्या बाबाची आठवण का आली होती?
त्यावेळेस बाबांची आठवण आणि त्याचा काहीही संबंध नव्हता. मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची पूर्वपरवानगी घेऊन अधिवेशनाला उशिरा येईन असं सांगितलं होतं. माझं सॅव्ही मॅगझिनमध्ये त्याच्या कव्हर पेजवर मी फर्स्ट पॉलिटिशियन असेल की कव्हर पेजवर सॅव्हीच्या आली आणि त्याचं अवलोकन करायचं होतं मला त्या दिवशी, कारण ते महिला दिनाचं स्पेशल होतं आणि म्हणून मी त्याच्यासाठी गेले होते मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन. आणि त्या सॅव्हीमध्ये जो इंटरव्ह्यू माझा आहे, जर आपणही वाचला तर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा बाबांच्या मृत्यूनंतरचे जे 2-3 तास होते त्याच्यावर बोलले मी आणि ते वाचलं मी आणि मी थोडी अपसेट होते आणि म्हणून मी ते ट्विट केलं. त्याचा ह्याच्याशी संबंध जोडण्याचं काही कारण नाही, कारण मी एक मंत्री आहे, माझ्या मंत्रिपदाचे निर्णय, आता माझ्यावर एवढे आरोप झाले, भ्रष्टाचाराचे झाले, अँटी करप्शनमध्ये माझ्यावर तक्रार धनंजयनी दिली, कोर्ट कचेऱ्या मी रोज मंत्रालय म्हणून करते, पर्सनली नाही. तेव्हा मी कधी म्हटले का मला बाबांची आठवण येते? माझ्या बाबांची आठवण हे माझा पर्सनल विषय आहे, माझा प्रोफेशनल विषय नाहीये. आणि माझ्या मतदारसंघामधले लोक हे बाबांशी जोडलेले आहेत, महाराष्ट्रातले लोक बाबांशी जोडलेले आहेत, तर बाबांची आठवण मला काय अख्ख्या महाराष्ट्राला येते.
पंकजाजी, TV9 एक स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे. या स्टिंग ऑपरेशन मध्ये काही भाजपचे आत्ताचे उमेदवार आहेत, जे दिल्लीचे उमेदवार आहेत, वर्ध्याचे उमेदवार आहेत रामदास तडस, उदित राज आहेत दिल्लीचे भाजपचे खासदार आणि आताचे उमेदवार.
काळा पैसा जो आहे, काळा पैशाच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदींनी खूप मोठी मोहीम चालवली. त्यानंतर सुद्धा भाजपचे हे उमेदवार आज म्हणतात की आम्हाला काळ्या पैशाची गरज आहे निवडणूक लढण्यासाठी. तुम्ही पाहिलं असेल आमचं स्टिंग ऑपरेशन.
नाही, सॉरी, मी नाही पाहिलं, कारण मी फार व्यस्त आहे, मला टीव्ही बघायला वेळच नाही मिळाला.
पण निवडणुकांसाठी खूप पैसा लागतो आणि तो आम्ही कुठूनही घेऊ शकतो, म्हणजे काळा पैसा घेण्याची तयारी या उमेदवारांची दिसते.
आणि मी स्टिंग ऑपरेशन वगैरे फार बघत मी बघितलं नाही आणि मी त्यावर कॉमेंट नाही करू शकणार. मला
तुम्हाला काय वाटतं, निवडणुकांसाठी प्रचंड पैसा लागतो?
नाही, निवडणुकांसाठी लोकांचा विश्वास लागतो आणि जो चेहरा कितीही कोणी मलिन करायचा प्रयत्न केला तरी ती लोकांशी जी त्याची नाळ असते ती फार महत्वाची. अशा निवडणुका मी तरी किमान बघितल्या आहेत की जिथे लोकांनी निवडणुका हातात घेतल्यात.
पण रामदास तडस म्हणतात की 25 कोटी रुपये ते खर्च करायला तयार आहेत या सगळ्या निवडणुकांमध्ये. हा पहिला आरोप नाहीये रामदास तडस यांच्याविषयी, हे दुसरं स्टिंग ऑपरेशन आहे त्यांच्याविषयीचं. दुसऱ्यांदा ते अशा प्रकारे म्हणालेत की इतका पैसा लागतो निवडणुका लढवण्यासाठी.
नाही, सॉरी, मी ते स्टेटमेंट पाहिलं नाही, त्यामुळे मी अशा या निवडणुकीच्या काळात कोणाही विषयी अशी, मग ते काँग्रेस असो राष्ट्रवादी असो, टिप्पणी नाही करू शकणार बघितल्याशिवाय.
पण तुम्हाला काय वाटतं, एक निवडणूक लढवण्यासाठी किती पैसा लागतो साधारण?
निवडणूक लढवण्यासाठी जेवढा निवडणूक आयोगाने ठरवलाय तेवढा पैसा लागतो.
स्मार्ट.
ताई, मराठा विरुद्ध ओबीसी असा जो आता आरक्षणाचा वाद आहे तो कोर्टात गेलाय, तर हा वाद कसा सुटेल आता? सरकार काय करेल त्यासाठी? का फक्त मराठ्यांचं?
कोर्टातल्या वादाला सरकार आपला एक सकारात्मक अहवाल देऊ शकतं, बाकी कोर्ट आता कोर्ट हे हायेस्ट ऑथॉरिटी आहे.
पण तुम्ही या वादामध्ये मध्यस्थी करणार का? कारण ओबीसी समाज खूप मोठ्या संख्येनं तुमच्या पाठीमागे उभा आहे.
मला कसं कोर्टात मध्यस्थी करता येईल?
मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दोन्हीमध्ये कुठेतरी एक मध्यस्थीची भूमिका तुम्ही घेणार का? कोर्टातला वाद बाजूला राहू द्या.
मराठा आरक्षणाचा मोर्चा हा परळीमध्ये झाला, माहिती असेल आपल्याला, आणि त्या मोर्चामध्ये 22 मिनिटं भाषण करणारा एकमेव माणूस म्हणजे मी आहे. म्हणजे मराठा आरक्षणाच्या मोर्चात कोणालाही भाषण करायची परवानगी मोर्चाच्या लोकांनी दिली नव्हती. म्हणजे मी मगाशी ते तुम्हाला सांगितलं की विश्वास राजकारणात महत्वाचा आहे आणि तेव्हा आम्ही त्यांना दिलेला शब्द पाळला आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण त्यावेळी अत्यंत खंबीर आणि गंभीरपणे मी हेही सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं पाहिजे. याचं कारण आहे, ओबीसीच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर मराठा आरक्षण कोर्टामध्ये टिकणं अशक्य आहे, हे gopinath munde साहेबांनी जाहीर सभेत सांगितलं होतं. म्हणून जे लोक मराठा समाजाला धोका देऊ इच्छितात त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाची अशी मांडणी केली की ते ओबीसीला टच करत असल्यामुळे ते कोर्टात रिजेक्ट होत होतं. आम्ही मांडणी करण्यामध्ये यशस्वी झालो. अजून तरी कोर्टाने आमचं आरक्षण थांबवलेलं नाहीये. ही पण एक चांगली मोठी गुड न्यूज आहे.
नाही, पण अशी चर्चा आहे की जे मागच्या सरकारने केलं तेच या सरकारनं करणार, कारण कोर्टात अजून आरक्षण.
कसं कोर्टाने आमचं नाही, आता तुम्ही एवढे हुशार आहात सर्व, त्यांचं धुडकावून लावलं कोर्टाने, आमचं अजून नाही लावलंय कोर्टाने.
पंकजाताई,
आमची आता जागा भरती, नोकर भरती ही सगळी त्याच ह्याच्यावर चाललेली आहे, मराठा आरक्षणाचा जो आम्ही नियम केलाय.
माझा प्रश्न असा आहे की जे बंड मुंडे कुटुंबात झालं, पुतण्याने केले, तेच आता पवार कुटुंबात होताना दिसतंय काय? आणि पवार साहेबांनी माघार का घेतली असं वाटतंय तुम्हाला?
मला काही त्याच्याविषयी फार आकलन करण्याची आवश्यकता नाही. राज्याला ते स्पष्ट आहे. माढामध्ये त्यांना निवडून येणं कठीण असल्यामुळे त्यांनी माघार घेतली हे स्वयं स्पष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या कुटुंबात काय चाललंय हे बघून आनंद उत्सव साजरा करावा एवढी एवढी वाईट अवस्था माझी नाहीये. त्यांच्याही कुटुंबात माझ्या कुटुंबासारखी वेळ जी त्यांनी माझ्यावर आणली तशी त्यांच्या कुटुंबात येऊ नये हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आमचा एक रूल आहे न्यूजरूम स्ट्राईकचा की आम्ही इथे रॅपिड फायर घेतो. एका शब्दात तुम्हाला उत्तर इथे सांगायचं आहे.
हो, पाणी घेते त्याच्या आधी.
<laughs> येस. पाणी पीत पीत पाणी पाजा, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. <laughs> बर, सीएम पदासाठी कोण आवडेल, उद्धव ठाकरे की देवेंद्र फडणवीस?
दोघंही लायक आहेत, अत्यंत चांगलं काम दोघंही करू शकतात.
तुम्ही कोणत्या आरक्षणाच्या बाजूने आहात, मराठा की ओबीसी?
वंचितांच्या आरक्षणाच्या बाजूने आहे. वंचित मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, ओबीसी ना धक्का न लावता.
आता जवळचा भाऊ कोण, जानकर, धनंजय मुंडे की मग सुजय विखे पाटील?
सुजय विखे पाटील आणि जानकर हे माझ्याबरोबरच आहेत आणि त्यांना माझे खूप आशीर्वाद आहेत. ते दोघेही माझे भाऊ आहेत जवळचे.
ओबीसी नेता कोण, एकनाथ खडसे, छगन भुजबळ की पंकजा मुंडे?
ओबीसी नेता एक होऊ शकत नाही. एकनाथ खडसे वेगळ्या वातावरणात आणि वेगळ्या संवर्गातून आले, भुजबळ साहेब वेगळ्या वातावरणातून वेगळ्या संवर्गातून आले आणि मी वेगळ्या. तर आम्ही तिघही जण आपापल्या परीने ओबीसींच्या अत्यंत वंचित स्तराला न्याय द्यायचा प्रयत्न करत आहोत. तर मला वाटतं एक नेता करण्याच्या विषयामध्ये ओबीसी हरवून जाईल. ओबीसीने हरवला पाहिजे. नेते येत राहतील, नेते येत राहतील, जात राहतील, वर्गाला न्याय मिळाला पाहिजे.
तीनही नेते आहेत. पुढच्या वेळी मंत्रीपद कोणतं आवडेल तुम्हाला, जलसंपदा मंत्री, महसूल मंत्री की मग PWD?
कोणतेही आवडेल, जे मंत्रिपद देईल त्याला मी देखणं आणि सुंदर करेन आणि भरपूर योजना करेल आणि त्या गाजवेन.
सगळ्यात आवडतं कोण आहे, राज ठाकरे की उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे.
सीएम झाला तर कोणत्या 5 महिला तुमच्या मंत्रिमंडळामध्ये असतील,
<laughs> मी सीएम व्हायचं का नाही हे मोदीजी ठरवतील आणि मी सीएम होणार आहे का नाही हे माझे पक्ष ठरवतील. नाही झाले तरी 5 महिलांची नावं मी देऊ शकते, कारण मला वाटतं की माझ्याबरोबर आणखी 5 महिला कॅबिनेटमध्ये असाव्या.
कोण असतील?
कोण असतील माझ्या पक्षाच्या प्रत्येक महिलेमध्ये ती शक्ती आहे. आता कोण निवडून येईल आमदारकीला, कोणाला तिकीट मिळेल त्याच्यावर सांगू शकेन.
दर्शनाला तुम्ही नेमकं कुठे जाता, भगवान गडावर आता जाता की मग गोपीनाथ गडावर जाता?
मी दर्शनाला तशी मी खूप काही देवदेव करणारी नाही आहे. मला असं वाटतं की आपण फार घाईघाई जे करतो ना कर्मकांड, त्याच्यावर माझा फार विश्वास नाही. मला असं वाटतं आपल्या कर्मामध्ये आपलं देव आहे आणि आपल्या आईवडिलांना देवापेक्षाही जास्त मानायचे आपले संस्कार आहेत. त्यामुळे मी गोपीनाथ गडावर नेहमी दर्शनाला जाते. पण गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या समाधीवर भगवान बाबांचा फोटो आहे, त्यामुळे माझ्या मनामध्ये भगवान बाबा आणि gopinath munde हे दोन्ही आहेत.
तुम्ही म्हणता की मुख्यमंत्री पदाचा निर्णय हे मोदी घेतील किंवा पक्ष घेईल. मध्यंतरी तुम्ही महालक्ष्मी सरसमध्ये म्हणालात की हो, पण मंत्री असेल किंवा नसेल हे असं का वाटलं?
हे माझा म्हणून नाही, कोणताही निर्णय तेच घेणार आहेत, कोणाला करायचं. या कधी म्हटलं आपण महालक्ष्मी, नाही नाही, मी मंत्री असेल म्हणजे हेच खातं मला मिळेल किंवा नाही असं वाटलं.
महालक्ष्मी सरसमध्ये म्हणालात. अच्छा, खातं म्हणाला होता जी.
मंत्री आहे हे 100% वाटलं, मंत्री होणारच आहे.
सचिन,
पंकजाताई, स्थानिक प्रश्न आहे, बीडमध्ये रेल्वे कधी येणार? आणि दुसरा प्रश्न, बीडपुरत्या गृहमंत्री असलेल्या तुमच्या जिल्ह्यात तुमचा जिल्हा हत्याकांडानं का हादरतोय?
बीडमध्ये रेल्वे केव्हा येणार हा प्रश्न चुकलाय. बीडमध्ये रेल्वे आलेलीच आहे, फक्त एक हा म्हणजे नाही नाही वेशीपर्यंत नाही आली, सोलापूरवाडीपर्यंत आत आली आहे बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे.
वेशीपर्यंत आली
आता बीड शहरामध्ये येण्याचा आमचा जो थोडे एक महिना दीड महिन्याचा स्केड्यूलमध्ये डिले झालेला आहे, कारण लँड ॲक्विजिशनमुळे वगैरे काही ठिकाणी लोकांनी कामं अडवल्यामुळे आम्हाला थोडंसं त्यांच्या सामंजस्याने घ्यावं लागलं. नाही तर आज रेल्वे आली असती, ते एक दीड महिना लेट येईल बीडमध्ये शहरामध्ये, मला वाटतं जून एंड जुलैपर्यंत. आणि मग जी परळीकडनं पूर्ण मातीकाम झालेलं आहे ते ऑक्टोबर एंडपर्यंत कंप्लीट होईल असं मला रेल्वे विभागाने दिलेलं टाइम टेबल आहे आणि ते होईल, मी ते करून येईन.
बीडमध्ये. पंकजाजी, एक आपल्याला थांबायचंय.
पंकजाताई, एक स्टेटमेंट त्यांचं असं पण आलेलं की त्यांचं असं म्हणणं होतं की पंकजाताई दुःखाच्या प्रसंगी येतात, सुखाच्या प्रसंगी येत नाहीत आमच्या घरी आणि आमच्या दोघांमध्ये संवाद नाहीये याची मला खंत वाटते. तुम्हाला याची खंत वाटते का की संवाद नाहीये तुमच्या दोघांमध्ये?
आज मी त्या गोष्टीवर खरंच विचार करत नाही आणि त्या दुःखाच्या वेळी येते असं म्हणाले का, मला ऐकून यायला पण चांगलं आहे.
दुःखाच्या प्रसंगी येतात, सुखाच्या वेळी येत नाही.
दुःखात येणारा माणूस चांगला आहे का सुखात येणारा माणूस चांगला आहे?
त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही त्यांच्या लहान भावाच्या लग्नाला गेला नाही.
आता ते त्यांचा लहान भाऊ नाही, तो माझाही लहान भाऊ आहे.
पण नाही गेलात तुम्ही आशीर्वाद द्यायला. जर आला असतात तर बरं झालं असतं. अशा चांगल्या प्रसंगी तुम्ही येत नाही, त्यामुळे संवाद वाढत नाही.
एखाद्या पुरुषाला असं शोभत नाही घरातल्या चाड्या मीडियावर सांगणं, बायकांनाही शोभत नाही. ते का नाही गेले, का नाही गेले ते सगळ्यांना माहिती आहे. मला वाटतं एवढ्या वाईट लेवलला त्यांनी नाही बोललं पाहिजे, त्यांनी त्याची खात्री, त्यांनी सुप्रिया ताईंकडून शिकलं पाहिजे की एवढ्या सगळ्या अफवानंतर त्यांनी कसा सेल्फी काढला. तर आपण किमान आपलं पटत नाही पण त्याचा तमाशा मांडू नये.
पंकजाजी, एक शेवटचा प्रश्न. आमचा एक सर्वे होता संपूर्ण महाराष्ट्रातला, संपूर्ण देशातला. देशातला आकडा मी तुम्हाला सांगते. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सुनीलजी 34 जागा युतीला मिळतील हा एक अंदाज त्यामध्ये आहे आणि 14 एक जागा किंवा 17 जागा साधारणतः आघाडीला मिळतील हा अंदाज आहे. तुमचा काय अंदाज आहे, किती जागा मिळतील?
हा अंदाज कमी आहे, अत्यंत कमी आहे. माझा आमच्या मागच्या वेळेपेक्षाही जास्त जागा निवडून येतील हा माझा पूर्ण विश्वास आहे. कदाचित फार शॉकिंग रिझल्ट येईल, एखाद दोन जागा त्यांना घासून मिळतील.
सुजय विखे पाटील आणि पार्थ पवार या दोन जागांविषयी तुम्हाला काय वाटतं?
सुजय विखे पाटील हे 100% निवडून येतील. ते एक अत्यंत उच्च विद्याविभूषित व्यक्ती आहे. त्यांच्या घराण्यानी वर्षानुवर्षे सेवा केली आणि माइल्ड लोक म्हणून ओळखले जातात. कोणाच्या अध्यात्मध्यात त्रास देणारे व्यक्तिमत्व नाही. त्यांचं चांगलं काम आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, चांगल्या संस्थांमधून त्यांनी सेवा दिलेली आहे आणि एक डॉक्टर मुलगा आहे आणि प्रचंड चांगलं वक्तृत्व आहे, जोरात भाषण वाषण करतो. मला वाटतं त्याने खूप खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे. पार्थलाही माझ्या शुभेच्छा आहेत, पण मी माझ्या पक्षाचा तिथे निवडून येणार नाही असं कसं म्हणेन. मला वाटतं तिथे युतीचाच निवडून येईल. मावळमध्ये युतीचा कॅन्डिडेट 100% विजयी होईल.
एनडीएला साधारणतः 261 जागा मिळतील हा अंदाज आहे. युपीएला 143 जागा मिळतील आणि इतरांना 139 जागा मिळतील हा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं की साधारण एनडीएला किती जागा मिळतील? पूर्ण बहुमत मिळेल?
पूर्ण बहुमत आम्हाला मिळेल. आम्हाला पूर्ण बहुमताबरोबर आम्ही मागच्याही पेक्षा जास्त जागा मिळून येऊ. आम्हाला वाईटात वाईट आम्हाला जागा म्हणजे मला वाटत नाही आम्ही 315च्या खाली अजिबात येऊ.
जी पंकजाजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात त्याबद्दल आणि तुम्हाला निवडणुकीसाठी आणि प्रीतमजींना निवडणुकांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद.
Thank you.
Newsroom स्ट्राईक मध्ये आज आपण इथे थांबूयात. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.